काही राजकीय वक्तव्य मतमतांतर येणाऱ्या काळामध्ये येणार का, आपण बघूया. पुढची बातमी येते ती राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळेंच्या एका वक्तव्याची, कारण त्यांनी असं आज म्हटलेलं आहे की माझ्या vitthal ला मी मटण खाल्लेलं चालतं. त्यांच्या या वक्तव्याने पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलेलं आहे. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. स्वातंत्र्यदिनी शहरात मांस विक्री बंद ठेवण्याचा आदेश राज्यातल्या काही पालिकांनी दिलेला, त्यामुळे वाद पेटलेला आणि हा वाद शांत होत नाही तोच पुन्हा एकदा यामुळे मटण हा विषय चर्चेत आलाय. तर सुप्रिया सुळेंचं वक्तव्य, dindori च्या khedgaon त खासदार सुप्रिया सुळेंनी हे वक्तव्य केलं, आम्ही आमच्या पैशाने मटण खातो, कुणाचे मिंधे नाही आहोत. तर सुळेंच्या या वक्तव्याला varkari च उत्तर देतील, मी देणार नाही असं मुख्यमंत्री फडणवीस म्हणतात.
मी रामकृष्ण हरिवाली आहे, फक्त माळ घालत नाही कारण कधी कधी खाते मग खरं बोलते बाई. मी काय त्यांच्यासारखी खोटी बोलत नाही आणि खाल्ला माझा panduranga ला चालतंय, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? खरं आहे की नाही? आमचे आई वडील खातात, सासू सासरे खातात, नवरा खातो आणि आमच्या पैशानी खातो बाबा, दुसऱ्यांचं काय नाही, उदार आपला जो आहे अपना जन्म काय जैसा आहे अपना हे आहे. आपण कुणाला मिंदे नाही. जो आहे डंके की चोट पे दिल खोल के करो. जो खाते खाते एकदा तर कुठे जेवायला गेले, खाल्लं तेवढंच व्हायरल, खाल्लं खाल्लं रे खाल्लं काय का पाप केलं का काय?
माझ्या panduranga ला मटण खाल्लेलं चालतंय, बाकीच्यांना काय?
याचं उत्तर मी देणार नाही, याचं उत्तर maharashtra तले तमाम varkari देतील.
गेल्या काही दिवसांमध्ये राहुल गांधींनी मतचोरी संदर्भात